नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाचा वस्तू व सेवा कर विभाग, विशेष राज्य कर आयुक्तांचे कार्यालय, माझगाव, मुंबई यांचा दोन हजार बावीसमध्ये कर सहाय्यक परीक्षा ही घेण्यात आलेली होती. त्याबद्दलचा हा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर सव्वीस बारा दोन हजार तेवीसचं हे परिपत्रक आहे. यात प्रति कर सहाय्यक परीक्षा दोन हजार बावीस शिफारसपात्र उमेदवार, गुणवत्ता एक ते चारशे पंचेचाळीस, विषय आहे कर सहाय्यक परीक्षा दोन हजार बावीस पदासाठी उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणीबाबत. तर ह्या लेटरचा गाभा आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सन दोन हजार बावीस या वर्षासाठी शिफारस करण्यात आलेल्या कर सहाय्यक गट क या संवर्गातील चारशे पंच्याहत्तर उमेदवारांच्या नावाची यादी शासनाचा संदर्भ क्रमांक दोन च्या पत्रान्वये विभागास प्राप्त झालेली आहे. प्रत्यक्ष नियुक्तीपूर्वी उमेदवारांकडून परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या बाबींची पूर्तता करण्याबाबत शासनाने वस्तू व सेवा कर विभागास कळविले आहे. शासनाच्या सूचना विचारात घेता कर सहाय्यक परीक्षा दोन हजार बावीसच्या शिफारसपात्र उमेदवारांना खालीलप्रमाणे कळविण्यात येते आहे. तर शिफारसपात्र उमेदवारांनी खालील नमूद तक्त्यातील वेळापत्रकाप्रमाणे कागदपत्रे पडताळणी पुढील पत्त्यावर उपस्थित राहावे. तर पत्ता इथे महत्त्वाचा आहे, तो जाणून घ्या. वस्तू व सेवा कर विभाग, सहाय्यक राज्य कर आयुक्त, आस्थापना झिरो पाच, विशेष राज्य कर आयुक्त कार्यालय, तिसरा मजला, एच विंग, नवीन इमारत, वस्तू व सेवा कर भवन, महाराणा प्रताप चौक, माझगाव सर्कल, माझगाव, मुंबई. सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे हार्बर लाईनवरील डॉकयार्ड रेल्वे स्टेशन व सेंट्रल लाईनवरील भायखळा रेल्वे स्टेशन. तर या दोन स्टॉपला उतरून तुम्ही या ऑफिसला जाऊ शकतात आणि तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस तुमची करण्यात येईल. तसेच सोबतच्या यादीतील परिशिष्ट ब प्रमाणपत्रे, कागदपत्रे यांच्या मूळ प्रती तसेच सत्यप्रती तीन संच साक्षांकन नमुन्यासोबत कागदपत्र पडताळणीच्या वेळी या कार्यालयात सादर करायच्या. तर झेरॉक्सच्या तीन सेल्फ अटेस्टेड प्रती तुम्हाला घेऊन जायच्या आहेत आणि एक ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे तुम्हाला न्यायचं आहे.
तर सिलेक्टेड लिस्टमधील जे एक ते वीस आणि एकवीस ते चाळीस नंबर असतील त्यांचा दोन एक दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते दीड आणि अडीच ते पाच या वेळेमध्ये होणार आहे. तर या लिस्टमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरनुसार डेट आणि टायमिंगसुद्धा दिलेला आहे. तर त्या डेटला आणि त्या टायमिंगला तुम्ही तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून शिफारस झालेल्या व कागदपत्र पडताळणीनंतर उमेदवारांना रिक्त जागांचा विचार करून वस्तू व सेवा कर विभागाच्या गरजेप्रमाणे नेमणूक देण्यात येईल. शिफारस यादीतील सर्व उमेदवारांना साक्षांकन नमुना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर साक्षांकन नमुना डाउनलोड करून घेण्याबाबत तसेच तो भरून तीन प्रतीमध्ये या कार्यालयामध्ये कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करण्याच्या सूचना उमेदवारांना करण्यात आलेल्या आहेत. तसेच असेही स्पष्ट कळविण्यात येते की वर नमूद केल्याप्रमाणे आवश्यक ती कागदपत्रे विहित मुदतीत व कार्यालयात सादर न केल्यास आपणास कर सहाय्यक पदावरील नियुक्ती स्वीकारण्यात स्वारस्य नाही असे ग्राह्य समजून आपला कर सहाय्यक पदावरील नियुक्तीचा हक्क रद्द क समजण्यास येईल, याची कृपया नोंद घ्यायची. सो उपस्थित राहणं गरजेचं आहे. तुम्ही अनुपस्थित राहिले तर तुमचा तो हक्क अग्राह्य धरला जाईल. अधिक माहितीसाठी वस्तू व सेवा कर विभागाच्या महा G S T dot G O V dot in या संकेतस्थळावर what new अंतर्गत डिपार्टमेंटल या सदराखालील माहिती व जर उमेदवारांनी उपरोक्त नमूद सूचनांबाबत काही अडचण असल्यास या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे, दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. त्याचबरोबर परिशिष्ट अ मध्ये इथे माहिती दिलेली आहे कशा पद्धतीने तुम्हाला शैक्षणिक अर्हता, मागासवर्गीय याबद्दलचे डॉक्युमेंट्स किंवा त्याबद्दलच्या जी आर्स याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. हे रीड करणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याचबरोबर कागदपत्रे पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी सादर करावयाची कागदपत्राची लिस्टसुद्धा इथे दिलेली आहे. यात तुमचा दहावीची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र आहे, बारावी गुणपत्रिका प्रमाणपत्र, पदवी परीक्षेचे गुणपत्रिका प्रमाणपत्र, जन्म तारखेचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला किंवा एस एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्याचबरोबर विहित नमुन्यातील अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल तुम्हाला लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे, नॉन क्रिमिनल तुम्हाला लागणार आहे, दोन जबाबदार व्यक्तींकडून आपल्या चरित्र्याचे दाखलेसुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांच्या बाबतीत विवाहानंतर नावात बदल झाला असल्यास विवाह प्रबंधक राजपत्रित अधिकारी यांचा दाखला लागणार आहे.
एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. मराठी टंकलेखन तीस आणि इंग्रजी चाळीसचा स्पीड असणारा सर्टिफिकेट लागेल. खेळाबाबत प्रमाणपत्र जर तुम्ही त्या आरक्षणातनं फॉर्म फिल केला असेल तर, शारीरिकदृष्ट्या अपंग असेल त्याचा दाखला, अनाथाचा दाखला, कर सहाय्यक परीक्षा दोन हजार बावीस मलो आयोगाचे शिफारसपत्र तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर परीक्षेच्या वेळी सादर केलेले ओळखपत्र आणि त्या व्यतिरिक्त आणखी एक ओळखपत्र, उदाहरणार्थ आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे पासपोर्ट, पॅन कार्ड हे तुम्हाला लागेल. त्याचबरोबर खुल्या महिला प्रवर्गातून निवड झालेल्या महिला उमेदवारांनी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र पडताळणीकरिता विभागीय आयुक्त महसूल यांच्या समितीसमोर सादर करण्यासाठी तहसील कार्यालयातून साक्षांकित प्रत आणायची आहे. माजी सैनिकाचं सर्टिफिकेट लागेल. नवीन साक्षांकन नमुना लागेल. तुम्ही ज्या आरक्षणामधनं फॉर्म भरला असेल त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लिस्ट दिलेली आहे. हे संपूर्ण लिस्टचे डॉक्युमेंट आणि त्यांच्या तीन प्रती साक्षांकित करून तुम्हाला तिथे ॲड्रेस दिलेला आहे, त्या ॲड्रेसवर जायचं आहे. तो सर्वांना ऑल the best आणि असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.